इंग्रजी शिकूया. इंग्रजी आली पाहिजे. For what? For confidence, of course. For what? For personality and of course for your education. Me guarantee किंवा ॲश्युरन्स सांगू शकतो की ज्याला इंग्रजी येते त्याला नोकरी नक्की मिळते. Yes, it's my guarantee, it's my assurance, very true. त्यामुळे इंग्रजी आली पाहिजे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की इंग्रजी जे शिकण्याचे, बरेच लोकांची इंग्रजी शिकण्याची इच्छा आहे. Many people want to speak very good English, but they face certain problem. त्यांना काही समस्या येतात किंवा काही प्रॉब्लेम फेस करतात. आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की इंग्रजी बोलण्याचे तंत्र, मंत्र, सगळे secrets we are going discuss. आणि हा व्हिडिओ त्या लोकांसाठी फारच महत्त्वाचा आहे, उपयोगी आहे, ज्यांना इंग्रजी बोलायचे आहे बरं, परंतु they face certain problem. And of course after this video or after watching this video, I assure you once again the doubts will be clear. आता हा प्रश्न येतो की इंग्रजी का आली पाहिजे? इंग्रजी का आली पाहिजे? फॉर our personality, व्यक्तिमत्व. कारण की आता इंग्रजी काय झालंय, it has become part of our personality. Second, आपल्या करिअरसाठी, स्पेशली विद्यार्थ्यांना तरी, स्टुडंटला तरी इंग्रजी आलीच पाहिजे. येस. आणि त्यामुळे काय होतं, कॉन्फिडन्स जबरदस्त वाढतो. 11वी 12वीनंतर मुलं फ्लॉप का होतात बरेचसे? कारण त्यांना इंग्रजी समजत ना. नीट, जेई किंवा कोणताही कोर्स, कॉमर्स राहो, संपूर्ण कोर्स इंग्रजीमध्ये आहे. त्यामुळे इंग्रजी येणं आवश्यक आहे. आणि या ठिकाणी आपल्या स्पेशली महाराष्ट्रीयन मुलांचं मोठा, they face certain problem. आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की इंग्रजी बोलण्याचे तंत्र, मंत्र, सिक्रेट जो भी है, we are going to discuss all these secrets, right? तर सर्वात पहिले आहे, इंग्रजी बोलण्यासाठी तुम्हाला पाहिजे will power. आता will power म्हणजे काय? इच्छाशक्ती. काय असतं, कोणीतरी इंग्रजी बोलत आहे म्हणून मी इंग्रजी बोलावं असं काही लोकांचं म्हणणं असतं. That's wrong. तुमची इच्छा पाहिजे. तो बोलत आहे हा त्याचा पार्ट आहे, पण तुम्ही बोलणं and that is your part, and your will power is very important compare to others. कोणीतरी म्हटलं किंवा कोणाचं तरी समजा भाषण ऐकलं किंवा कोणी उपदेश दिला किंवा कोणी करिअर गायडन्समध्ये कोणी गायडन्स दिलं, त्यामुळे मी इंग्रजी बोलाय नाही. This is not sufficient. सर्वात महत्त्वाचं काय, तुमची will power पाहिजे तरच तुम्हाला, किंवा त्याला आपण म्हणतो इच्छाशक्ती. मनातून इच्छा पाहिजे, मला इंग्रजी बोलायची आहे. आणि जेव्हा इच्छाशक्ती असते त्यावेळेस बाकी गोष्टी they are negotiable. For example, आता इच्छाशक्ती काय असते पहा, बरेच लोक पहा इंजेक्शन घेताना, while taking injection they are calm and quiet, कारण त्यांची will power आहे की मला इंग्रजी इंजेक्शन घ्यायचं आहे आणि मला बरं व्हायचं आहे. काही लोकांना चार लोक पकडावं लागतात. का? का ती इच्छाशक्ती नाही आहे. व्यक्ती सारखेच आहेत, परंतु प्रत्येकाचं रिॲक्शन वेगळी आहे and it is called as will power. त्यामुळे सर्वात पहिले तुमची स्वतःची will power पाहिजे, इच्छाशक्ती पाहिजे इंग्रजी बोलण्यासाठी, तरच इंग्रजी तुम्हाला बोलता येईल. नंबर 1. नंबर 2, digest mistake. जर तुम्ही चुका केला तर तुम्ही तयारी ठेवा की चुका होत असतात.
मला एक सांगा, सायकल चालवताना तुमची मानसिक तयारी असते की मी पडेन, पडले तर लागेल, चुका त्यावेळेस तुम्ही स्वीकारता. किंवा स्कूटी चालवताना, बाईक शिकताना तुमची एक माइंडसेट असतो की मी पडणार आहे आणि पडल्याशिवाय येत नसतो. किंवा एखादी मुलगी जेव्हा स्वयंपाक शिकत असते, तिथे माइंडसेट तयार असतो की मला इंग्रजी, सॉरी, मला स्वयंपाक करताना चुका होतील किंवा पहिल्यांदा भाजी चांगली होणार नाही, चपाती चांगली होणार नाही. मग जेव्हा तुम्ही सगळ्या स्किलमध्ये तयारी ठेवता चुका करण्याची, तर या स्किलमध्ये सुद्धा तुम्ही तयारी ठेवायला पाहिजे की चुका होणार आहेत. बऱ्याच लोकांना काय वाटतं की झटक्यात इंग्रजी यावं, शक्यच नाही. एका झटक्यात तुम्ही सायकल शिकलात का? एका झटक्यात तुम्ही स्विमिंग शिकलात का? एका झटक्यात तुम्ही स्वयंपाक केलाय शिकलाय का? ऑफकोर्स नाही. मग यासाठी सुद्धा मग इथे ही सुद्धा स्किल आहे. इंग्रजी बोलणे काय आहे? It's a skill. आणि या स्किलसाठी तुम्हाला तयारी ठेवावं लागेल इंग्रजी ऑफकोर्स म्हणजे चुका होण्याची, राईट? त्याला काय म्हणतो आपण? Digest mistake. Number 3वर आहे फिअर, भीती. हा, बरेच लोकांना एक भीती असते, चुकल्यावर काय होईल, कोणी टॉन्ट मारेल, कोणी हसेल. सबसे बडा रोग क्या कहेंगे लोक. कारण माणसाने घाबरावं केव्हा? जेव्हा काहीतरी वाईट काम करत, जेव्हा तो काही when he commits any bad or in bad work, bad task. चांगलं काम करताना व्यक्तीने घाबरू नये असं मला वाटतं. आता मला एक सांगा, समोरचे हसत आहेत म्हणून स्विमिंग आपण थांबवावे का? किंवा आपण पाण्यात बुडत आहोत म्हणून त्या भीतीपोटी स्विमिंग थांबवावे का? नाही. आपण शिकायला पाहिजे लहान लेकराकडून. Child is the father of man. ते पहा, बोबडं बोलतात, लोक हसतात, तो घाबरतो का? तो बोलत जातो, बोलत जातो and one day he becomes perfect. We should learn from small kids. Secondly, तुम्ही पाहिलं असेल, तो तोतरं बोलतो, लोक जे ऐकणारे हसतात, पण तो घाबरतो का? प्रॅक्टिस करतो and one point he becomes perfect. बरोबर आहे? मग मला सांगा, ते जर लहान लेकरू एवढा मोठा एक उपदेश द्यायला लागलाय किंवा एक सजेशन द्यायला लागलाय की कॅरी ऑन मिस्टेक, तर मला वाटतं आपण we should listen to it. आणि त्यामुळं आपल्याला चुका किंवा भीती या गोष्टीपासून दूर राहावं. भीती वाटायचा प्रश्नच नाही आहे, कारण की स्किल आहे. मला एक सांगा, तुम्ही मराठी एका जन्मल्याच्या एका वर्षात शिकलात का? नाही. 2-3 वर्षांत तुम्ही परफेक्ट झालात. मग जेव्हा तुम्ही मराठीसाठी तयार असता, हिंदीसाठी तयार असता, मग इंग्लिशसाठी का नको? त्यामुळे किती कोणताही स्पोकन इंग्लिश क्लास लावलं तरी तुम्हाला प्रॅक्टिस केल्याशिवाय तुम्हाला इंग्लिश इम्प्रूव्ह होऊ शकत नाही. त्यामुळे घाबरायचं कारण नाही. That's very sure. I hope you agree with this point. आता हे कस्टमर केअर नंबर. आता हे काय प्रकार आहे कस्टमर केअर? तुम्हाला कस्टमर केअर तर माहिती आहे, कंपनीचे कस्टमर केअर असतात. त्या ठिकाणी काही जे त्यांचे रिप्रेझेंटेटिव्ह आपल्याशी बोलत असतात. सपोज एक फिलिप्स कंपनी आहे, बजाज आहे किंवा आणि कोणती आहे, त्यांचे कस्टमर केअर असतात. जिओ कंपनी आहे. तर बरेच लोकांचं म्हणणं काय असतं, मला इंग्रजी बोलायची प्रॅक्टिस करायची पण मला भेटत कोण नाही. I don't get partner, so how can I do practice? हे बरेच लोकांची समस्या आहे. कारण आमच्या गलीमध्ये कोणी इंग्लिश बोलत नाही, आमच्या घरात कोणी बोलत नाही, शाळेमध्ये मित्र हसतात, तर बोलायचं कुणाला बोलायचं? तर मी थोडासा जरा आउट ऑफ फ्रेम एक सल्ला द्यायला लागलो, कस्टमर केअरला कॉल करायचं.
कोणत्या कंपनीच्या, त्यांनी तुम्हाला पहिले विचारतात, "Are you comfortable in Hindi or English?" त्यांना सांगायचं, "I am comfortable in English, please carry on." मग त्याला तुम्ही त्या प्रोडक्टबद्दल माहिती घेऊ शकता, माहिती विचारू शकता. तुमची तोडकी मोडकी भाषा जशी असेल तसं बोलत चला. तुम्हाला पार्टनर मिळाला. एक तर काय नॉलेज वाढलं त्या कंपनीबद्दलचं, दुसरं तुम्हाला इंग्रजी बोलण्यासाठी पार्टनर पण मिळाला. थोडंसं आउट ऑफ फ्रेम सजेशन आहे, बट इंटरेस्टिंग आहे, उपयोगी आहे. म्हणजे आपला कोणत्या कस्टमर केअरला त्रास नाही द्यायचा, परंतु प्रॅक्टिस करण्यासाठी, नॉलेज वाढवण्यासाठी किंवा आपलं नॉलेज इम्प्रूव्ह करण्यासाठी. आणि ते जेव्हा तुम्ही इंग्लिश बोलता, ते कस्टमर केअरवर तुम्हाला विचारतो, "Are you comfortable in Hindi?" त्यांना नाही, "I want to speak in English only." मोडकं तोडकं जसं जमेल तसं just carry on and believe me, you will be so perfect. तर हे सर्वात बेस्ट टेक्निक आहे, specially those who don't get partner. Yes, so please don't blame me for this one, I am telling the fact. Next one, <clears throat> write your content on papers. तुम्ही तुमचे विचार इंग्रजीमध्ये लिहित चला पहिले. आता समजा एक मुंबई सिटी आहे, मुंबई सिटीमध्ये तुम्हाला 5 ते 10 वाक्य येतात ना, ते लिहित चला. याच्यामुळे काय असतं, कन्स्ट्रक्शन सुधारतं. किंवा माय मदर 5 वाक्य, जी स्पेशल न्यू लर्नरसाठी म्हणत आहे मी. येस, जे माय फेवरेट मूवी 5-10 वाक्य लिहून काढा. त्याच्यामुळे काय असतं, कन्स्ट्रक्शन इम्प्रूव्ह होत असतं and it plays a role. त्यामुळे तुम्ही लिहिण्याची सवय करा. लिहिण्यामुळे काय असतं, कम्युनिकेशन हा थोडा वेगळा पार्ट आहे, पण लिहिण्यामुळे काय असतं, कन्स्ट्रक्शन किंवा वाक्यरचना आपली इम्प्रूव्ह होत असते, राईट. आता सर्वात महत्त्वाचं, very very important, tense, article, preposition आणि मॉडल्स. हा काय प्रकार आहे? हे ग्रामरचे 4 टॉपिक आहेत. हे 4 टॉपिकची सेवा करा. या 4 टॉपिकशिवाय इंग्रजी येऊच शकत नाही. मग हे कुठे भेटतील? यूट्यूबवर भरपूर अवेलेबल व्हिडिओ आहेत, येस, किंवा आपल्या चॅनल व्हिडिओ आहेत. तर सर्वात पहिले टेन्स आला पाहिजे. तुम्हाला माहिती पाहिजे, मी खेळतो, मी खेळलो आणि मी खेळेन, हे तिन्ही वाक्य वेगळे आहेत. मी खेळत आहे, मी खेळत होतो, मी खेळत असेन, हे तिन्ही वाक्य वेगळे आहेत. जेव्हा तुम्हाला या प्रकारे माहिती मिळेल, जेव्हा डिफरन्स कळेल, त्याला आपण नाव देतो टेन्स. <clears throat> त्यासाठी टेन्स परफेक्ट पाहिजे. तुम्हाला राईट टाईमला राईट टेन्स कोणता यूज करायचा हे कळायला पाहिजे. त्यामुळे तुमचा टेन्स परफेक्ट पाहिजे. टेन्स म्हणजे काय? इंग्लिशचं लायसन्स. जसं गाडी चालवताना एक लायसन्स पाहिजे, तसं टेन्स किंवा इंग्रजी बोलताना टेन्स नावाचं लायसन्स तुमच्या जवळ पाहिजे म्हणजे पाहिजे. That's very true. Next, articles. आर्टिकल्सशिवाय इंग्लिशचं पान हलत नाही. 94 सेंटेन्समध्ये आर्टिकल्स असतात. ए अँड the कुठं वापरायचं तुम्हाला माहिती पाहिजे. जर तुम्हाला तुम्ही पाहा इंग्लिशच्या प्रत्येक वाक्यामध्ये ए अँड the असतं. I saw a man, I saw the man, the Ganga comes from the Himalaya. A and the, the जे काय असेल ते, हे तुम्हाला माहिती पाहिजे कुठे कसं वापरायचं. जर तुम्हाला माहिती असेल then only you can be perfect. Next one, preposition तुम्हाला माहिती पाहिजे. इन कुठे वापरायचं, इन टू कुठे वापरायचं, ऑन कुठे वापरायचं, ॲट कुठे वापरायचं, अपॉन कुठे वापरायचं, हे सगळं माहिती पाहिजे.
बरेच लोकांना विचारत असेल माहिती कुठे मिळते? यूट्यूबवर भरपूर ऑप्शन्स आहेत, ग्रामरचे बुक्स आहेत, फक्त मानसिक तयारी पाहिजे. आणि शेवटी मॉडल्स. मॉडल्स काय असतं? मे I come in कुठे वापरायचं, can I come in कुठे वापरायचं, बॉसला will you वापरायचं का वुड you वापरायचं, it may rain की it might rain, हे सगळं जर डिफरन्स कळालं तरच तुम्हाला त्याला म्हणतात मॉडल्स. आणि हा टॉपिक तुम्हाला शिकवेल मोठ्यांशी कसं बोलायचं, लहानांशी कसं बोलायचं, छोट्यांशी कसं बोलायचं. आणि हे ज्या टॉपिकची सेवा जर तुम्ही केलात, I assure you this four topics play a vital, very important and of course influential role to <coughs> build your confidence and to build your construction, and it plays a great influential role. तर आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलं तर आपण इंग्रजी बोलण्यासाठी जबरदस्त टेक्निक्स, तंत्र मंत्र, जादूटोणा नाही आहे, and it plays a role. Video नक्की तुम्हाला आवडला असेल, स्पेशली ज्यांना इंग्रजी बोलायचं आहे त्या लोकांसाठी तर हे फारच महत्त्वाचं आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कॉमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा. आणि मुद्दाम हा जो हे चॅनल आहे English For Career, हे त्या लोकांसाठी काढलेलं आहे ज्यांना इंग्रजी बोलायचं आहे. Actually I have 3 channels, English with PK 99 जो हिंदी आणि इंग्लिशमध्ये आहे, the English garden जे फक्त ऑफकोर्स इंग्लिशमध्ये आहे, मुलांसाठी विद्यार्थ्यांसाठी आहे, आणि हा चॅनल जो आहे की फक्त महाराष्ट्राच्या मुलासाठी ज्यांना इंग्रजी बोलायचे आहे, विद्यार्थ्यांसाठी ज्यांना इंग्रजी शिकायची आहे, सगळ्यांसाठी आहे. त्यामुळे बिलकुल पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळण्यासाठी don't forget to subscribe the channel. Yes, माझ्या फायद्यासाठी नाही, it is for your notification. Video कसा वाटला? Please don't hesitate to drop your comment in comment box. I am eagerly waiting for that. Meanwhile, I take your kind leave. Have great time. Bye bye.